बतावणी.
बस बस बस. मंडळी, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्या सगळ्या वादकांसाठी. क्या बात आहे. मंडळी, खरं सांगू का, आपली माणसं भेटल्यावर लय बरं वाटतंय बघा. लहान आपली माणसं भेटली की एकच बोलावं असं वाटतंय, जय महाराष्ट्र. कार्यक्रमाला असं वाटतं चार पाच पोरच बसलेली, अख्खे गाव बसलेलं ना मंडळी. मंडळी, आपला जय महाराष्ट्र कसा असला पाहिजे? बोला जय महाराष्ट्र. काय मंडळी, मागून काय आवाज अजिबात यायला बघा. हो मंडळी, आपला आवाज पार मुंबईपर्यंत गेला पाहिजे, कारण कुणीतरी म्हटलेलं आहे की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, आणि माझ्या मराठी माणसाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. आहे का नाही? हो मंडळी, आपला जय महाराष्ट्र कसा असला पाहिजे? बोला जय महाराष्ट्र. क्या बात है. आता खऱ्या अर्थानं कार्यक्रम केल्यासारखं वाटतंय का नाही? वाटतंय का नाही? क्या बात है. मंडळी, या कार्यक्रमाला सोंगाड आहे, माझ्या बरोबर अजून एक सोंगाड आहे, त्याचं नाव आहे सुनीलराव. अहो एक नंबरचा आठवा टाइम नात्रट माणूस आहे. जाऊ पाहिलं तर माझी इज्जत काढत असतो, पण जाऊ द्या मंडळी, लहानपणापासून तर माझा मित्र येतो. अहो लगीन झालं तेव्हापासून काळा थोबाड काय त्यानं मला दाखवलं नाही. पण आपल्या या गावामध्ये कुठेतरी खाण्याचा कार्यक्रम आहे म्हणून इथं कुठेतरी भरकटत असेल म्हणून त्याला मी इथं शोधायला आलोय. बघूया तो कसा आहे. तर सुनीलराव, ए सुनीलराव,
कोण रे भाडखाव? ल ल ल ल ल मल चल ल ल ल मल ल ल ल ल ल. ढोलकीवाला गायब झाला. हा माणसाला बसल्या बसल्या होत्या. सुरेश काढ कॅडबरी.
अरे रमेश,
मंडळी, हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे.
हा हा
ह्याला मला बघितलं की मला लय बरं वाटतं बघा.
हा
पण मंडळी, ह्याचं राहू द्या. इथे जमलेल्या तमाम दर्दी रसिकांना आणि खास करून महिला शक्तीला आम्हा सर्व कलावंतांकडनं हा मानाचा आणि सन्मानाचा मुद्रा. तुका हवा घालतो. मंडळी, ह्याला बघितलं की मला खरंच बरं वाटतं. आणि भारतराव, तुम्हाला बघितलं तर असं वाटतं की तुमच्या मैत्रीसाठी दोन शब्द बोलावे.
हा बोल बोल, पण काहीतरी चांगलं बोल.
एकदम चांगलं बोलणार.
हा क्या बात है,
ढोलकीवाला पण आलेला आहे. बालपणीचा सवंगडी तू मित्र भेटे मित्राला.
क्या बात है.
आवडलं तर कडक टाळ्या झाल्या पाहिजे.
हा
बालपणीचा सवंगडी तू मित्र भेटे मित्राला, जशी भाद्रपद महिन्यात कुत्री सापडे कुत्र्याला.
काय किसकायचं? हा
त्याचं काय झालं, चार वाक्य पाठ केली होती पण बोलकीवाला काय झालं झालेला बघून दोन वाक्य घासायचे.
हा, तुझी पण दोन वाक्य घ्यायचं. पण सुनीलराव, तू माझ्यासाठी दोन शब्द बोलला तर आपण पण तुझ्यासाठी साडेचार शब्द बोलणार.
साडेचार?
हा,
देवाने सात फुटाचा केला आणि शब्द फक्त साडेचार केले.
अरे साडेचार शब्द बोलणार, एकदम चांगला बोलणार.
बोल बोल पण का जरा चांगलं बोल.
आहे की सुख दुःखाचे या साथी आपण आपल्या मैत्रीला वर्ष झाले पंधरा.
हा, अरे क्या बात है.
मंडळी, आवडलं तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
अरे वाजव ना टाळ्या माझ्यासाठी.
आवडलं तर ऐक की सुख दुःखाचे साथी आपण आपल्या मैत्रीला वर्ष झाले पंधरा.
पंधरा.
आपल्या मैत्रीला कुत्र्याची उपमा देतोस, शाबास माझ्या काळ्या उंदरा. उंदीर, काळ उंदीर.
ए सुकलेली घूस, जा बघा त्यांना साळ्या माझी इज्जत काढल्याशिवाय तुला दोन घास जात नाही का रे?
अरे काय नाही,
काय नाही रे, माझ्या नावाने कशाला बोल बोलतो?
अहो काय नाही सुनीलराव, तुमचं नवीन नवीन लगीन झालंय म्हणून जरा तुमच्या घरी गेलो होतो. अहो तुमच्या घरामध्ये नाव घेण्याचा कार्यक्रम चालू होता
हा नाव घेण्याचा कार्यक्रम चालला.
आणि त्यामध्ये तुमची बायको. अरे काय तुमची बायको,
असू दे का खर्चच तेवढा केलाय तिच्यावर.
काय बोलता, कितीला दिली मग?
ए काय विकायला काढले का? अरे खर्च तेवढा केलाय म्हणजे रोज ब्युटी पार्लरला पाठवतो गावच्या गिरणीत, अशा पिटारी भरून येते.
कुठं? अरे अरे काय तुमची बायको.
बायको माझी तुका फ्रँकिश पाठवतो
अरे लेका, तुझ्या बायकोनं तुझ्यासाठी अभिमाना नाव घेतलं ना,
म्हणजे माझ्या बायकोने माझ्यासाठी नाव घेतलं.
आणि मग काय नाव घेतलं ऐक.
काय रे काय नाव घेतलं?
हंड्यावर हंडे सात हंडे,
क्या बात है.
हंड्यावर हंडे सात हंडे,
चौदा झाले.
सगळे फेकून मारी. गप्प उभा मध्ये मध्ये बोल नको. ऐक, हंड्यावर हंडे सात हंडे.
तू का अंडा काढून बाहेर उभा आहे? सगळी चेपडी तपली आणली इकडं.
जायला जाऊ
आता नाही काय बोलत,
आता बोलच थोबाड फुडून बायको नाव घेता अजून.
बोल नाही नाही बोलत होता.
ऐक, हंड्यावर हंडे सात हंडे, त्यात भरले दगड धोंडे.
ते धोंडे
हा, हंड्यावर हंडे सात हंडे, त्यात भरले दगड धोंडे. आणि सुनील रावाचं नाव घेते त्याच्या घरातले सगळे माकड तोंडे.
इकडे खाजो इकडे कारण झालेलं माकाड. हे मला नाव ठेवल्याशिवाय तुला दोन घास जात नाही काय रे?
अरे काय नाही बायको नाव घेत.
ए बाय केले नाही. मंडळी माझी बायको माझ्यासाठी असं कधीच नाही बोलणार, लय अभिमान आहे माझ्यासाठी तिच्या मनावरती. पण हा माझा असा मित्र आहे ना की माझी इज्जत काढल्याशिवाय दोन घास जात नाही. पण असू दे मंडळी, हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे, याची इज्जत मी चार चौघात कधीच काढणार नाही.
हा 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 एकच आहे.
पण मंडळी ह्याची पण एक बायको आहे, नशीब ती तरी भेटली.
एकच आहे. अरे तीच तुला भारी आहे हा, नरसाळ्या. पण काय बाईचा जीव नवऱ्यावरती. हा हा, तुझ्या पण बायकोनी तुझ्यासाठी मस्त नाव घेतलं, अख्ख्या गावासमोर नाव घेतलं की खोक्यात खोका, लाकडाचा खोका, ठाक, ठाक.
आहा. हे काय?
खिळात घातला. कसं तर बुडाला लागल ना.
आहो.
पण बाईला काय अभिमान मंडळी.
हा.
नाव आवडलं तर माझ्या वहिनीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. वहिनी पण आली इकडेच कुठेतरी बसले आमची, तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
आहा.
मस्त नाव घेतलं तुझ्या बायकोनी की खोक्यात खोका, लाकडाचा खोका, मी यांची गोरी मांजर आणि हा माझा सुकलेला बोका.
आहा. वाका. चल.
लोकांना नावं ठेवतो तेव्हा बरं वाटतं, स्वतःच्या बोलल्यावर कसं तुमच्या बुडाला लाग लागते. हा? पण मंडळी एक सांगू, हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे, याची इज्जत मी चार चौघात कधीच काढली नाही.
अरे काय इज्जत काढणार नाही, इज्जत काढणार नाही. समजी खांद्यात चव्हाट्यात काढली ना म्हणतं इज्जत काढणार नाही.
आता कसं वाटतं, दुसऱ्याची इज्जत काढता तेव्हा तुम्हाला बरं वाटतं, पण स्वतःची इज्जत ज्या वेळेला चार चौघात निघते ना तर मनामध्ये कुठंतरी दुखतं का नाही?
म्हणून लहानपणी आईचं ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं.
आता आली गाडी पटरीवर. काय सांगायची आहे
अरे तेच तर ऐकलं नाही ना.
याच्या नादी लागू नका मंडळी. पण मंडळी जाता जाता एक चांगला कान मंत्र देतो माझ्या सगळ्या तरुण मित्रांना, की जो मित्र आपल्या मित्राची इज्जत चार चौघात काढतो त्याला मैत्रीचा अधिकार नाही. त्याच्यापेक्षा दुश्मन बरा. मग त्याच्या समोर वार करणारा दुश्मन बरा, पण मागून वार करणारा मित्र नको. धन्यवाद मंडळी. क्या बात आहे, एकदम जाणकार रसिक आहे. वा वा. आणि रसिक हो, तुमच्यासारखे दर्दी रसिक भेटले ना तर आता तर एक शेवटचं नाव घेते, नाव घेत नाही मी कधी पुढे, पण तुमच्यासारखे दर्दी रसिक भेटले लाभले तरच हे नाव येतं. मग त्यांना कार्यक्रमातून काहीतरी समाज प्रबोधन पण व्हायला पाहिजे म्हणून हे नाव घेतो. हे नाव त्या मुलासाठी आहे की ज्यांचा प्रेमभंग झाला की जीव द्यायला जातात एका मुलीसाठी. इथे पण असं कोणतरी आहे, चालली चुलबुल चालली, काय भेटलाय कोणतरी. मंडळी त्या मुलांसाठी शायरी घेतोय. शायरी आवडली तर हक्काच्या आणि प्रेमाच्या टाळ्या झाल्या पाहिजे. पण त्या मी त्या मुलांना मी बोलेल, अरे द्या जीव, जीव द्या, पण कोणासाठी? अरे ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्माला घातलं त्या आई वडिलांसाठी जीव द्या रे, जीवनाचं सार्थक होईल. त्या मुलांसाठी शायरी घेतोय. शायरी आवडली तर हक्काच्या टाळ्या झाल्या पाहिजे आणि शेवटपर्यंत टाळ्या झाल्या पाहिजे की देखना है तो नजारों को देखो बाजारों में क्या रखा है, देखना है तो नजारों को देखो बाजारों में क्या रखा है, जान देनी है तो वतन के लिए दे दो, इन हसीनाओं में क्या रखा है, इन हसीनाओं में क्या रखा है. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
हॅलो.